रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. दसरथ पुत्र जन्म सुनी काना, मानहु ब्रह्मानंद समाना. परमानंद पुरी मन राजा, कहा बोलाई बजावहु बाजा. माता कौसल्येला पुत्र झाला याचंच वर्णन यातून वर्णन केलं गेलंय. पाहुयात याचं निरूपण हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या रामकथेतून.
माता पुनि बोली सोमति डोली, तजहु तात यह रूपा। की जय शिशुलीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। अब तो अच्छा लगता है नहीं? क्यों? अरे छोटे तो हुए लेकिन बातें बड़ों की तरह करे. क्या करो? छोटा बच्चा क्या करता है? रोना सुरू करो. जेव्हा रडायला सुरुवात केली, रडण्याचा आवाज ऐकला आणि एक दासी पळत आली. तिनं बघितलं माई कौशल्येला बाळ झालं. दासी पळतच आली दशरथजीपर्यंत. जय हो महाराज, महाराज बधाई हो, महाराज जय हो, महाराज बधाई हो. क्या हुआ? आपको लाला भय है. दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानव ब्रह्मानंद समाना। परमानंद पुरी मन राजा, जाई बुलाई बजावहु बाजा. आपको लाला भय है. दशरथ जी बोले, जा बाजे बजाने को लगाओ. अण्णा, एकाएकी भर दुपारी अयोध्येत वाद्य वाजायला सुरुवात झाली तेव्हा एक दुसरीच्या दारात जाऊन विचारू लागली.
बाई कशाचा नौबत वाजती, बाई कशाचा नौबत
वाजती,
कशाचा नौबत
वाजती,
बाई कशाचा नौबत. पुत्र झाला, पुत्र झाला दशरथा, चला चला तेथे जाऊ, तेथे जाऊ, चला चला तेथे जाऊ, पुत्र झाला, पुत्र झाला दशरथा, चला चला तेथे जाऊ, जाऊ, चला चला तेथे जाऊ.
पायी कशाच्या नौबदा पुत्र झाला दशरथा, चला चला तेथे जाऊ, कौसल्येचे बाळ पाहू. राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो, लोग दर्शन को चले आए सुहाना हो तो ऐसा हो. प्रचंड गर्दी दशरथजीच्या राजमहालामध्ये. ज्या वंशात जन्म झाला त्या सूर्याला आनंद आहे, पण चंद्राचं तोंड उतरलेलं आहे. चंद्राला विचारलं, का तोंड उतरलं? मला सुद्धा तुमचं दर्शन घ्यायची इच्छा आहे मालक. मनाई कोणी केली? तुम्ही नाही केली, पण आमचा नैसर्गिक नियम आहे, सूर्य गेल्याशिवाय मला येता येत नाही, महिना झाला तो जागचा हालत नाही. प्रभू म्हणाले, बाबा आता कळलं मला, मी भगवान असलो तरी एका वेळी दोघाला सुखी करू शकत नाही. यावेळेला सूर्याला संधी दिली, कृष्ण जन्म होईल तेव्हा चंद्रा तुला चान्स मिळेल. ही कथा भगवान शिवजी माता पार्वतीजवळ सांगतायत. औरव एक कहू निज चोरी सुनगिरिजा अतिदृढमती तोरी. मी त्यावेळेला चोरी केली, मी काकभृशुंडीला शिष्य केला. आम्ही गुरु शिष्याच्या रूपामध्ये काकभृशुंडी आणि मी भगवा वेश, रुद्राक्षाच्या माळा, जटादाढी वाढलेली, पायात खडाव, हातात कमंडलू, वाघाचे कातडे बगलेत भस्म लावलेल्या अवस्थेत आम्ही शिष्य गुरुच्या रूपात गेलो. तेव्हा प्रचंड गर्दी होती. राजमहालापासून शरयूच्या काठापर्यंत वाट काढत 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 धापा टाकत घामाघूम मुख्य द्वारामध्ये पोहोचलो तर खाकी कपड्यावाल्या गेटमॅननी अडवलं. कहा जा रहे? महाराज जी को जो बेटा हुआ उसका दर्शन करना है. मत जाओ. क्यों? अनजान व्यक्ति हुआ, महाराज जी के बच्चे को नजर लग जाएगी, निकल जाओ यहां से. ढकलून दिलं पार्वती. मला म्हणताय ना, ए खाकी कपड्यावाल्या, मी भगवान शंकर आहे बरं का शेठजी, असं म्हणा तर माझ्याच पुढं बारी लागल. निकल जाओ यहाँ से. हाकलून दिलं. मी आणि काकभुशुंडी शरयूच्या काठाला आलो. काकभुशुंडी उदास होऊन मला म्हणाले, शिवजी आप कैलास में नीलगिरी से कुछ करो, दर्शन तो होना चाहिए. त्यावेळेला मी आसन लावलं, डोळे मिटले. अण्णा शंकरजी पार्वतीला सांगता, शरयूच्या काठाला मी ध्यानस्थ बसलो, माझ्या रामाचं ध्यान सुरू केलं. एक घटना घडली, तिकडे राजवाड्यात माय कौशल्याच्या मांडीवरचा राम रडू लागला आणि मी शरयूच्या काठाला ध्यान करू लागलो. एवढा रडतो एवढा रडतो, सगळ्या राजवाडा चिंतातूर झाला. कौशल्या चिंतातूर, सुमित्रा चिंतातूर, माय कैकई चिंतातूर, वसिष्ठ अरुंधती, सुमंत प्रधान, दशरथ राजे, कोणाला काही सुचेना. एवढ्यात एक म्हातारी दासी काठी टेकत काठी टेकत काठी टेकत माय कौशल्य जवळ आली. विचारलं, माँ बहुत रो रहा आपका बेटा, सुबह से क्या हुआ तो कुछ पता नहीं, हमें तो लगता है बहुत से लोग दर्शन को आ रहे तो किसी की बुरी नजर लग गई लाला को. दृष्ट झाली बाळाला, लोक बरेच येतात ना दर्शनाला. दृष्ट काढणाऱ्या साधूचा तपास करा म्हणावं, दवंडी द्यायला सांग. पार्वते हा मुद्दा माय कौशल्येला पटला. अण्णा तिनं दवंडीवाले बोलवून घेतले.
आणि दवंडीवाले दवंडी देत दवंडी देत दवंडी देत निघाले. है क्या कोई बच्चे की नजर उतारने वाला महाराज? है क्या कोई बच्चे की नजर उतारने वाला साधु? है क्या कोई बच्चे की नजर उतारने वाला संत? आहे का कोणी बाळाची दृष्ट काढणार? दवंडीवाले शरयूच्या काठानं जात होते. आम्ही साधूच्या वेशात दोघं बसलो होतो. आमच्या जवळ ओळख नसताना साधू समजून दवंडीवाले आले. त्यांनी विचारलं, कहाँ रहते बाबा? हिमालय. वहां क्या करते जी? तपश्चर्या. आप तपस्वी संत है? हाँ. छोटे बच्चे की नजर उतारना जानते हैं अच्छी तरह. क्या करना होगा? जिस बच्चे को नजर लग गई उस बच्चे के पास हमें ले जाना पड़ेगा. चलो चलो. अशी चोरी केली पार्वते. आता दवंडीवाले पुढं, आम्ही माग. काहीच करावं लागलं नाही. दवंडीवालेच म्हणायचे, बाजू हटो, नजर उतारने वाले साधू है, बाजू हटो, नजर उतारने वाले साधू है, बाजूला व्हा, दृष्ट काढणारे महाराज आले. पार्वते, ज्या गेटमॅननं सकाळी हाकलून दिलं होतं त्याला दुपारी 2:45ला गचांडून आत गेलो.
श्रीरामकथेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या रामकथेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
माझा राम हसत होता, याही वेळेला दर्शनाची संधी सोडली नाही शंकरा. मी रडत होतो, याही वेळेला दर्शनाची इच्छा माझी पूर्ण केली रामराया. पण माय कौशल्याला वाटलं, बापरे केवढा चांगला साधू भेटला, दृष्ट काढणारा. सकाळपासून रडतंय लेकरू माझं. आता बाबाने अशी दृष्ट काढली का बाबा रडतो आणि माझं हसायला लागलं बाळ, केवढी चांगली दृष्ट काढली बाबा, तुमचा अधिकार कळाला हो.